श्री स्वामी समर्थ स्वतःहून कधीही कोणाला शिष्य बनवत नव्हते. ते म्हणत, मी गुरु नाही, तू तयार असलास तर गुरु तुझ्यातच प्रकटेल. हा त्यांचा अहंकार शून्य गुरुतत्वाचा गुणसंदेश होता. श्री स्वामी समर्थांचे मौन सर्वात मोठा उपदेश. कधी कधी श्री स्वामी समर्थ तासानुतास मौनात बसत. भक्त प्रश्न विचारायचे, पण उत्तर मिळायचे नाही. नंतर घडलेल्या घटनातूनच प्रश्नांचे उत्तरे आपोआप मिळत. मौन हेच त्यांचे सर्वात प्रभावी प्रवचन होते. श्री स्वामी समर्थ रागवले तेव्हाच कृपा होत असे. श्री स्वामी समर्थांचा राग खरा राग नव्हता. जो भक्त त्यांच्या रागाला घाबरला तो अपूर्ण राहिला. जो स्थिर राहिला त्याच्यावरच विशेष कृपा झाली. तो राग नव्हता, ती शुद्धीकरणाची परीक्षा होती. अक्कलकोट सोडण्याआधीचा गुढ इशारा. श्री स्वामी समर्थांनी देह ठेवण्यापूर्वी फक्त एवढेच म्हटले, मी जात नाही, फक्त दिसेनासा होतो. आजही भक्त मानतात श्री स्वामी समर्थ सूक्ष्म रूपात अक्कलकोटातच आहेत. गरीब, वेडे आणि लहान मुले स्वामींचे खास भक्त असत. श्री स्वामी समर्थ राजे, विद्वान यांच्यापेक्षा गरीब, वेडे आणि लहान मुलांवर अधिक प्रेम करत, कारण त्यांच्यात अहंकार नव्हता, अपेक्षा नव्हत्या. जिथे अहंकार नसतो तिथेच ईश्वर प्रकटतो. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.